संपला. जगातील सर्वात मोठा युद्ध म्हणजे दहावीच्या गणितातला पेपर, बरोबर ना? अहो पेपर काय होता, साक्षात पायथागोरसचा बदला. अहो अर्धा पेपर तर मला नुसता प्रमाणे धमकी देत होता. अरे बंड्या, तू काल रात्री मला का नाही वाचलं, आता बघ मी काय करतो. <laughs> अरे बाप, इकडं बघितला तर माझा मित्र मनिया, त्याचं काय, तो तर हुशार. त्याला म्हणून मी काय बोलतो माहिती का, गुगल बाबा. त्याला काही विचारलं तो पटकन उत्तर देतो. त्या पेपर संपला आणि त्यांनी मला गाठलं. मला बोलतो, काय रे बंड्या, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अठ्ठेचाळीस आले की बावन्न? अरे बापरे, मी तर आकडे बघूनच ब्लँक झालो. अठ्ठेचाळीस आणि बावन्न मध्ये चार अंकाचा फरक आहे. अहो चार अंक, अरे माझ्या मित्र तो मन्या बोलतो, अरे तुझं उत्तर काय आलं ते सांग. मी म्हंटल, अरे तू आकड्यांमध्ये काय अडकलाय, हा प्रश्न आकड्यांच्या पलीकडचा आहे, माझ्या भावनांचा आहे. अरे मी पा मी जे उत्तर लिहिलं ते माझ्या मेहनतीवर लिहिलंय, ते म्हणजे पन्नास आलंय. आता दुसरा प्रश्न मोठा, आई वडिलांना काय सांगणार? त्यांना पायथागोरस आता बदला माहिती नाही, त्यांना पाहिजे मार्क. माझ्याकडे काहीतरी प्लॅन आहे म्हण्या, प्लॅन आहे. आपले शिक्षक लोक पेपर नीट तपासत नाही, पण त्यांना आपल्या प्रामाणिकपणेचा काही फरक पण पडत नाही. तर हा प्लॅन तर चांगला नाही. प्लॅन नंबर बी, मी पेपर लिहित असताना माझ्या बाजूचा मुलगा सतत खोकत होता, म्हणून माझ्या गणिताचे सूत्र अडकले. हा पण चांगला नाही. प्लॅन नंबर सी मस्त आहे. घरी लाईट गेली होती, मोबाईलला चार्जिंग नाही, म्हणून अभ्यास झाला नाही. हा खूप भारी प्लॅन आहे. यात सरकार दोषी, वीज दोषी आणि मोबाईल कंपनी दोषी, आपण एकटा निश्चय पापी, बरोबर ना? पण पण अरे मन्या, मी जे गणित लिहिले होते ते चुकून मी भूगोलाच्या पेपरात लिहून आलोय.
आता काय करू मी? आता गणिताच्या सरांना जाऊन काय सांगू?
भूगोल का लिख के आने का.
सर, हे बघा, माझ्या पेनची शाई अचानक दिशाभूल झाली आणि मी गणिताचे पेपर लिहित होतो त्यावेळेस ती सरळ भूगोलाच्या नकाशावर गेली आणि तिथं त्रिकोणाची उंची मोजू लागली. नको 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 नको, हा खूपच डेंजर आहे, नको नको. अरे आता मी पास झालो तर माझा पराक्रम आणि नापास झालो तर सिस्टमची चूक, बरोबर ना? लाईट नव्हती तर सरकारची चुकी, वीज नव्हती तर विजेची प्रॉब्लेम होता. तर आपण एकटा निष्पापी, आपण पास होऊ नाही तर नाही हो, त्यात आपली काही चुकी नाही. Thank you.